बिजूरपाडा हे आमच्या गावची स- स्मशानभूमी, बिजूरपाड्यातील स्मशानभूमी चालू आहे ना, ह्या स्मशानभूमीचे झालेले नुकसान आहे. सांगा बरं, किती वर वर बांधकाम झालेलं आहे. हे पूर्वीचं बांधकाम आहे, पूर्वीचं हे अ, पूर्वीचा जोता बांधलेला होता आणि त्याच अ, जोत्यावरती नवीन स्मशानभूमी त्यांनी बांधकाम दाखवून आणि एवढेशी त्याला खिळे ठोकलेले आहेत त्या बीमला. हा आयता पोल आहे आणि त्या पोललाच हे खिळे ठोकून वरती आरसीसी बांधकाम दाखवून आणि ही इमारत उभी केली होती. एवढ्याशा त्या खिळ्यावरती एवढी मोठी इमारत उभी आहे, अ, संपूर्णपणे ती आज कोसळलेली आहे. सगळेचे सगळे बीम असेच आहेत, लहान लहान खिळ्यावरती हे बीम उभे आहेत. टिकणार आहे का असं काम? अ, एक वर्ष सुद्धा झालेलं नाही, एक वर्षामध्ये ही स्मशानभूमी कोसळली. तर हे- हे असं जर बांधकाम होत असेल तर काय कामाचं? ही संपूर्ण गावकऱ्यांची आणि पूर्ण सरकारची फसवणूक आहे. अ, ठेकेदारांनी पूर्णपणे पैसे खाल्लेले आहेत, अ, <clears throat> एकदम निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. तर ही बातमी ठेकेदारापर्यंत गेलेली पाहिजे. आमची सर्वांची ओरड आहे, हे ते ज्या ठेकेदारांनी काम केलेलं आहे ते बांधकाम आम्हाला पुन्हा बांधून पाहिजे, पाहिजे ना?
पाहिजे.
हा, पुन्हा बांधून पाहिजे. काय कामाचं हे बांधकाम? हं? नुसतं पैसे खायचं काम केलेलं आहे. अ? आज अ, आम्ही कोणाकडे दाद मागायची?
सात आठ.